तर हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्याजवळ अशी लेस पडलेली असेल साडीची एकदम अशी जुनी, तर तुम्ही त्याचा उपयोग करू शकता न फेकता. तर रियूज कापडापासून किंवा लेसपासून तुम्ही हा उपयोग करू शकता. तर तुमच्यासाठी खूप छान अशी व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी. तर इथे मी हा कापड घेतलेला आहे आणि ही लेस घेतलेली आहे. तर आपल्याला या दोघांचा इथे उपयोग करायचा आहे. तुमच्याकडे जर का जुनी लेस पडलेली असेल साडीची तर फेकून न देता तुम्ही हा उपयोग इथे करू शकता. तर बघा, मी इथे डबल फोल्ड कापड घेतलेला आहे, माझ्याकडे असा पडलेला होता. तर तुम्हाला याचा उपयोग करायचा आहे. खूप छान वस्तू इथे आपण बनवणार आहोत. तर डबल फोल्ड कापड मी इथे घेतलेला आहे. तर इथे याची लांबी आपल्याला 18 इंच ठेवायची आहे आणि रुंदी याची आहे 17.5 इंच. तर इथे मी 17 इंचच टाकत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला लांबी आणि रुंदी घ्यायची आहे आणि मी आधीच याला असं कटिंग केलेलं होतं. तर इथे हा कापड आणि लेस घ्यायची आहे. तर मी आधी इथे कापड घेतलेला आहे. तर याला अशा प्रकारे इथे असं खोलून घ्यायचं आहे. आधी असं खोलून घ्यायचं आहे आपल्याला. हे डबल फोल्ड मी तिथे माप केलेलं होतं 18 इंच लांबीमध्ये डबल फोल्ड करून मी तिथे माप घेतलेलं होतं 18 इंच लांबीमध्ये आणि रुंदी 17 इंच. तर इथे आपल्याला ही लेस अशी अटॅच करून घ्यायची आहे. 18 18 म्हणजे 36 इंच. तर 36 लांबीमध्ये आपल्याला ही पूर्ण लेस अशी लावायची आहे, इकडच्या साईडने पण आणि तिकडच्या साईडने पण. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला इथे कॉर्नरने लेस लावून घ्यायची आहे. खूप छान ऑर्गनायझर मी घेऊन आलेले आहे. तर तुम्ही लक्षपूर्वक बघा, व्हिडिओ स्किप न करता, खूप छान आहे आणि इतरांना पण तुम्ही शिकवू शकता किंवा घरात तुम्ही तुमच्या घराची शोभा वाढेल. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहे. लांबीमध्ये आपल्याला इथे लेस लावून घ्यायची आहे. तर इथे आपली लेस संपली, इथे कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर इकडच्या साईडने पण ही लेस लावून घ्यायची आहे. 18 18 म्हणजे 36 इंच, 36 इंचावरती आपल्याला ही लेस लावायची आहे. तर कडेकडे मी अशी शिलाई मारून घेत आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे लेस अटॅच करून घ्यायची आहे एकदम अशी कडेकडेने.
तर इथे लेस लावून झालेली आहे. जी एक्स्ट्राची लेस आहे ती आपल्याला इथे कटिंग करून घ्यायची आहे. तर बघा दोन्हीकडे मी लेस लावून घेतलेली आहे एकदम छान पद्धतीने. तर आता आपल्याला इथे दुसऱ्या साईडने पण लेसला अटॅच करून घ्यायचं आहे शिलाई मारून. तिकडच्या साईडने पण आपण लेसला शिलाई मारलेली होती, आता इकडच्या साईडने पण आपल्याला लेसला शिलाई मारून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आपल्याला इथे शिलाई मारून घ्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या साईडने पण आपल्याला ह्याच पद्धतीने शिलाई मारून घ्यायची आहे लेसवरती. आणि जे हे एक्स्ट्राचे धागे वगैरे आहेत ते तुम्ही नंतरून कटिंग करू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. खूप छान पद्धतीने मी इथे लेस लावून घेत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ बघा आणि जे नवीन असतील चॅनलवरती त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर बघा दोन्ही साईडची आपली लेस लावून झालेली आहे आणि इकडच्या साईडने पण मी लावलेली आहे लेस. त्यानंतर आपल्याला इथे डबल करायचं आहे याला आणि इकडनं एक टिप मारायची आहे. अर्धा इंच कापड सोडून आपल्याला इथे टिप मारून घ्यायची आहे. डबल फोल्ड करायचं आहे कापडाला आणि त्यानंतर याला अशी टिप मारायची आहे, म्हणजे याचं तोंड आहे ते आपल्याला इथे बंद करायचं आहे. तर इकडनं आपण याचं तोंड बंद केलेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. जी लेस होती तिकडनं आपण याला शिलाई मारून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला इथे दुसरीकडेने पण शिलाई मारून घ्यायची आहे. रुंदीमध्ये आपण 17 इंच घेतलेलं होतं, त्याला डबल फोल्ड करून इथे मी शिलाई मारून घेत आहे. याचं तोंड आहे त्याला आपल्याला इथे बंद करायचं आहे. तर दोन्ही साईडने मी याचं तोंड बंद केलेलं आहे. तर याला आपल्याला उलटवून घ्यायचं आहे, सरळ साईडने करायचं आहे याला. तर सगळीकडे मी शिलाई मारून घेतलेली आहे. जे इकडचं तोंड आहे तिथे आपल्याला शिलाई नाही मारायची, इथे आपल्याला याला असं फोल्ड करून घ्यायचं आहे. तुम्ही हळूवारपणे व्हिडिओ बघा तर तुम्हाला लगेचच समजेल की मी काय बनवत आहे तर, आणि लगेच जमेल तुम्हाला. तर अशा लेसला फेकण्या अगोदर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा आणि ट्राय करा, तुम्हाला लगेच जमेल. खूप छान इझी आहे, कोणीही शिकून जाईल एवढं सोपं आहे हा व्हिडिओ. तर नक्की बघा, लहान मूल पण हे तयार करू शकतं एवढं सोपं आहे. तर इकडनं मी असं फोल्ड करून इथे शिलाई मारून घेत आहे.
तर अशा प्रकारे आपल्याला याला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर इथे आपली फोल्डिंग संपली. आता याला आपल्याला सरळ करून घ्यायचं आहे. सगळीकडे मी याला फोल्ड करून घेतलेलं आहे. त्यानंतर याला आपल्याला असं पलटवायचं आहे एकदम बरोबर. तर बघा, याला मी असं पलटवून घेतलेलं आहे सरळ साईडने, सरळ करून घ्यायचं आहे याला. तर बघू शकता, अशा प्रकारे आपण इथे लेस अटॅच केलेली होती आणि वरच्या साईडने पण, म्हणजेच मी तुम्हाला आधीच दाखवलेलं आहे, दोन्ही साईडने मी लेस लावलेली होती आणि त्याचं तोंड बंद केलेलं होतं दोन्ही साईडने, तिघही साईडने. तर इकडनं आपण असं उघडं केलेलं आहे. तर याचा फायनल लुक तुम्ही इथे बघू शकता, किती छान पद्धतीने मी मशीनचा कवर बनवलेला आहे. तर तुम्ही पण इथे जुन्या लेस आणि कापडाचा इथे तुम्ही उपयोग करू शकता. तर फायनल लुक बघा, किती छान पद्धतीने आपण मशीनचं कवर बनवलेलं आहे. याच्याने काय होईल की आपण आपली मशीनमध्ये घाण धूळ वगैरे बसणार नाही आणि खूप छान पद्धतीने इथे दिसत आहे. तर जे नवीन असतील आपल्या चॅनलवरती नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतरांनाही हा व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.